ए, कोणाची गुरं चाललेत गाड्या तिकडून? ए, गुरावाले असे हटकुले आहेत ना, इकडे त्यांचा जाळ होईल, तिकडून काय गोळा उठला काय जायला यांना? आणि ते आमचा आमचा शेट असा आहे ना, तिकडून गुरं गेले तरी म्हणा मालात गुरं गेले तरी या बाईला दिसाना. अय, कोणाचे गुरं आहेत? हाना जरा तिकडून हाना. ओल्ड ओल्ड पार गेला ना माझ्या घसा. अय, माणसं आहेत का काय? लांबून का लांबून रोग आला एकदाचा. मला पडले काम. ते आमचं शेत कुठे आला का तरी मग काडबाड काडबाड करतो. ते अवघड आहे त्याचं. काय गावात झाले बाई.
हे बायांना कामाला लावा का नाही असं झालं. काय चाललंय?
अहो शेट, आता काय चाललंय? खुरपीते ना आता घास काय.
तुमचं लक्ष नाही दिसत कामावर.
आता अगं बाई, आता आता आले तशी वावरात राहते मी.
ते वावरात राहून काय करता? कामच दिसत नाही तुम्ही केलेलं काहीच.
आता काय दोन हात तेवढं करीते.
ते सगळं अजून तू इथून इथपर्यंत आता एवढंच काम झालंय. आणि काय तुमचं लक्ष आहे का नाही? ते घास किती काढलाय त्या गुरांनी?
अहो ते शेजारी पाजारांचे गुरं जाताना येताना
मग तुम्ही लक्ष ठेवायचं नाही का तिथं?
बाई आताच हाणलेत. अहो तर मी तरी काय करू? ते इकडे ध्यान देऊ का तिकडे देऊ? माझ्यासारखं आर आर चालूच राहतंय.
अहो काम करता करता लक्ष बी ठेवावं लागतं.
अहो लक्ष देते शेठ.
मग हे पेरूच्या झाडाला एक पण पेरू ठेवला नाही. काय केलं ते पेरू खाल्ले काय तुम्ही?
आता अख्खा झाडाची पेरू मी खाईन होई.
मग का 24 तास आम्ही बी तुमच्यापाशी जेवून बसायचं काय?
आता होईन तेवढं करते बाया. तुमचं लय असतंय नाहीतरी ना तुम्ही तरी कुठं मला पगार वाढून देता? 200 रुपयावर कोण येत आहे?
अहो आता जे आहे जगात ते देतो आम्ही पण.
400-400 रुपये हजरा चालल्यात बाहेर. हो ग.
आता ते काम तसे करतात ना, आपले तर काम बी तसंच आहे ना.
आता काय, आता आलंय तसं हात घास कापान, दगड याचान, लसूण लावान, तिकडं पाणी द्या, हे तुमचं तर कायमच काम चाललेलं आहे.
तुम्ही आहे ना काम करता करता थोडं लक्ष बी देत जा असं म्हणायचं मला.
बरं बरं, लक्षात असतंच माझं.
काय असतं तुम्हाला उचल लागलं उचल बी द्यावा लागते. तुम्हाला टायमाला कोणती मदत करायची असली तर ती बी आम्ही करतो, नाही करीत का?
आता करता, आता तुम्ही मोठे माणसं आहेत, आम्ही गरीब आहेत, आम्हाला लागती गरज.
मग बरं थोडं काम करताना लक्ष ठेवा, इथून पुढं मला सांगायला नका लावू.
बरं
हा येऊ का?
हा बरं तिकडं किती काम केलं ते खऱ्याची दुनिया नाही बसत नाही. अगं बाई, ओ माय गुडघे गेलेत रे देवा. किती कष्ट करावा बाई, किती कष्ट करावा. माझ्या कष्टाचं काही चीज नाहीये.
हवा के साथ साथ. अरे अरे अरे,
अयो, आईला टेन्शन मध्ये दिसती. आई काय करते? धर पाणी.
आणि हे काय ग?
अय अगं हे काय पाणी पाणी पेत पेत आले काय वाटत नाही माहिती का?
ते कानात बुच्चन होतं, काय म्हणले कोण मेलं?
अगं काय मला लय टेन्शन आहे, मला टेन्शन द्यायचं नाही बरं का, तुला सांगते.
आता मी काय केलं? आता आणलं ना तू पाणी प्यायला.
हे काय हे पी तू, तू तुझी तू पी.
हा काय म्हणते, सी ओरडत असती माझ्या नावाने.
हे साऱ्या वाटेने अर्धी बाटली आणि माझ्या माथ्या वाटायला आणली काय ते अर्धी बाटली वय ग.
मग आता काय काय ना आणलं नाही, अशी काऊन करते काय माहिती तू प्रत्येक टायमाला.
बाई काय उपकार केला काय माझ्या? उपकार केला? हा नटून थटून नखरा यो यो कुठं चालली तू?
अयो डबा तर राहिला.
हा नाही नाही कुठं चालली? आणि मला गिळायला काय काय मी माती खाऊ जाळ करू माझा?
अयो आई ते विसरले डबा मी तुला आणायचा.
बाई विसरली, स्वतः गिळलं का?
हा हा नाही, मी पण नाही खाल्ला अगं.
स्वतः गिळून आली.
मी चालले आता मैत्रिणीकडं, आमची पार्टी आहे आज, रविवार आहे, आम्ही मैत्रिणी मैत्रिणी. तू पाणी पिणं जरा नको तळ तळ करू.
मला नाही प्यायचं, मला पाणी प्याय. मला लय त्या शेटनी बडबड केली लय, म्हणजे माझ्या डोक्याला साधा शिन नाही केला एवढं काम करून. हा
त्या आईला त्या शेटचे बघू काय त्याच्याकडं.
बघू काय?
हा
अगं त्याच्या इथं करतोय म्हणून आपण गिळतोय दोन टाइम, त्या बापाने केलं कर्ज गेला निघून.
मला मैत्रिणीसोबत पार्टीला जायचंय. तू ते पाणी पे आणि मग थोड्या वेळाने जा घरी, मग जेवण कर, मी जाते मग आता.
ए ए ए खाली बस, तुला मी सांगते, शेट काय माझ्या बाप नाही लागले मला सांगायला.
काय?
कर्ज करून ठेवलं त्या बापाने, त्या ते मला फेडायचंय. आणि तू असे कपडे कुत्र्याने तोडल्यावानी हे नखरा हे करीत जाते काय? मी तर साल घाली ते तुला पार्ट्या पुरत्या सुसातात होय ग, लाज वाटते का तुला?
आई मी कॉलेज करते.
मग काय माझ्या उपकार?
हा म्हणजे कॉलेजला चालतंय असं
ही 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 का ही इथं तोडलंय, इथं इथं वार बाडलंय, नखा मारल्यावानी कुत्र्याने. हे असलं तो कॉलेज काय
फॅशन आहे ग ती, सगळ्याच पोरी घालतात ते, मग मी घातलं म्हणून काय नवल झालं काय?
अगं तू फॅशन करते पण माझं काय चाललंय इथं रोज इथं मी उन्हातानात जळते ना पेटते ना, त्याच्या आहे का तुला दया माया वय ग?
मग आता तेच तुझ्या नवऱ्याने कुटाने करून ठेवलं तर ते मला काय सांगते मग आता मी काय करू त्याला?
मग कोण हा तुला कशा लागतात पैसे? मला दे, मला कॉलेजला दे, इकडे दे तिकडे दे, मी कुठून द्यायचे ग?
मी कशाला कॉलेज करते? नोकरी लागा म्हणूनच ना. हा मग नोकरी लागलं तर तुला ठेवेन की तेव्हा मी एसी मध्ये.
बाई तुला नोकरी लागायची मग मी यशीत जायचे, यशीत जाते का मसनात जाते काय माहिती. लागली मला स्वप्न दाखवायला. अगं आत्ता खायला ना आपल्याला, आत्ता मी साल घालली ते याची लाज धर.
तू आताच बघ पुढचं, मग मी बघन मग नोकरीला लागलं.
तुला नोकरी लागन आणि कशाहून लागन?
कशा मग आता कॉलेजला का काय मी काय मच्छी मारायला जाते काय?
मला माहिती का मच्छी मारायला जाते का कोण कुत्र्या मारायला जाते? हा
काय बोलते आई तू, चालले तू नुसती बडबड करीत असते काय मग.
ए कुठं चालली, कुठं चालली बडबड? आणि तुला एवढं तरी वाटावं ग, आपली आई मर मर मरती सारा सकाळची ती जाळ पोळ होतोय त्याचा लोकांच्या वावरात.
आणि तुला येत बरं खुटाले एवढा बोलला काय तुला?
अगं ए तुझ्या जिभेला हाडे का? ईदभर खुटा म्हणते काय काय दरार आहे त्यांचा शेटचा, आणि तू लागले सांगायला ईदभर खुटा. अगं बाई त्यांच्या एका फोनवर सारं गाव हालत आहे, येडबीड झाली काय तू?
हा हालू दे, मी काय कमी आहे काय? येऊन दे कोणाला यायची ते, जा. असं पण तो एवढा बोलला तर जा तू घरी, मी जाते इकडं पार्टीला, मरू दे तिकडं काम.
अगं काय काम बाई, मी जरी इथं काम नाही खाल्लं तर उद्या संध्याकाळी चूल नाही पेटायची. लागली सांगायला, हिला कशी लाज नाही बाई, काय बोलत या पोरीला अक्कलच कधी यायची बाई.
पार्टी पार्टी म्हणजे काय ग? कशाची पार्टी करायची तुम्हाला?
काय नाही, आता लय दिवसातून आम्ही नाही का असं काही म्हणजे असं वडापाव वगैरे खाल्लाच नाही. मग पोरी मला चला गप्पा छापा होती आणि मग वडापावची पार्टी करू. आई पैसे दे ना.
हं, आई हे, मला वाटलंच तर एवढं कौतुक काय एवढं चाललंय, लाडीगुडी लाडीगुडी.
अगं आई दे ना पैसे, दे ना.
हा हा, अगं आई तरी म्हणलं. कुठं कुठं पैसे आहेत?
दे ना गाय पैसे. तू तिथे
अगं मी सांगायला ते पैसे मागायचे बाई ग.
पदराला पैसे तरी मला माहिती.
बाई काय पोरगी बाई, याचं ध्यानीला माहित पण.
हा.
अगं बाई राहू दे, मला ते बीपीच्या गोळ्या आणायच्यात. वा ग वा, दे म्हण. माया का बाई काही पैसे आहेत का काय? नाही बाई.
एक काम कर, एक काम कर, असं पण ते बोंबलून गेलंय ना, एक काम कर, पेरू तोड, बाजारात नाही पैसे आले का त्याच्या बीपीच्या गोळ्या आणि ते घे, पैसे दे ना मला.
बाई मी पेरू तोडायचे, बाजारात न्यायचे आणि मग त्याचे पैसे यायचे आणि मग मी गोळ्या खायच्या.
हं.
काय पोरगी बाई, पटलं पाहिजे ना गं तुला.
आई दे ना ग पैसे. मग आता पार्टीला गेलो आणि मला कोणी म्हणलं की रुपाली तू बिल भर, मग मी काय द्यायचं का ग आई? माझ्याकडे पैसे नसल्यावर माहिती इज्जत नाही जाणार का? मी काय करणार आहे, पैसे नाही देणार, नुसतं आपलं दाखवायचे पैसे, परत खिशात ठेवीन, देणारच नाही.
हं. हं.
मी म्हणून तू दे तू दे तू दे, आणि मग मी संध्याकाळी तुला मी परत देईन पैसे.
मग मला हा मग देते, मग तसं करशील ना नक्की?
हा, फक्त नुसते असे दाखवून आणीन त्यांना.
अगं पण तुला सांगू का रुपये, मला ना अगं खरंच बीपीच्या गोळ्या अगं एकच दिवसाच्या राहिल्यात गे.
हा हा. पेरू काय लायत?
हा पेरू काय आल्यात बाई. दम डोकू नको, तसं काय डोकं ते काय एवढ्या नोट आहेत का काय?
नाही नाही, दे ना मग.
मग मग दम नाही जरा का दम बी मी किती बाया बघून दे बाया. अगं दम ना.
हा काढ ना.
बाई एवढी कोरी कर करत नोट बाई.
अगं आई ते नुसते 100 रुपयाचे आहेत.
अगं तुला लाज आहे का? हे 100 साठी माय इधर रक्ताचं पाणी करीते मी. नको मला टकलू देऊ वाटाना.
100चा कुचका, त्याच्यात काय यायचे बाई पाच, आता काय इज्जत जाते काय पोरींच्यात.
जाऊ दे बाया.
आई दे ना, आई दे ना.
अगं काय ग?
बाई काय काय अशी मागं पुढं मागं पुढं करते, 100 ची नोट द्यायला 10 काय खजिना लपवलाय.
हम्म. ए बाई माझ्यासाठी खजिना आहे त्यो, खजिन्याला पावला काय बोलती.
बरं आई जाता तू घरी, जाऊ दे मरू दे, मी जाते आता पार्टीला, येते संध्याकाळी.
हं.
हा
बाई पार्ट्यान पुरट्या पोरगी करीती बाई, काय बाई करावा.
या आई, तू बीपीच्या गोळ्याचं टेन्शन नको घेऊ, मी काय करते त्यांचंच खाऊन येते.
हं?
आणि हे नुसतं मी फक्त म्हणून अगं थांब थांब मी देते, अगं थांब थांब मी देते, त्याचं देतीन आणि हे पैसे तसेच घेऊन येते आणि येताना तुझ्या बीपी शुगरच्या गोळ्या घेऊन येते. हा?
बया, किती गुन्ह्याची का माझी बाई. जा जा जा.
आणि जा घरी आणि जेवण बिवण करा, आणि त्याचं नको टेन्शन घेऊ, मी आहे ना.
हं. हा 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 बाई लय गुणाची गाय ती, बोलती तशी पण ती तशी नाही, तिचं लय जीव आहे माझ्यावर.
जाऊ का गाई? चालते येते.
कशी उड्या मारीत चालली, त्याला काय कळत आहे कसं करावं आणि काय नुसतं असं हुडे हुडे. हे खरंच गे लेकापेक्षा पोरगी बरी खरंच. मी नाही काही टेन्शन घेणार आता. मरू दे, असा शेट बोलत आणि तसे बोलत, मी पण जाते बाय आपल्या आपली घरी जाऊन दे, येईन पोरगी मग बघू आता काय होईन ते. अगं bye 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 bye.